सुट्टी झाली, घराकडे चाललो आम्ही आता साडेआठ वाजता.
बोला छान. इंदू आधीच नकल उडी लागली आणि तू व्हिडिओ घे.
घेऊत का?
नाही नको
बघू तर राहते कुठं.
व्हिडिओ
ए माय, तुमचं घे ना हो. आणि तुमची मंजिल मंजिल आहे का? हा आला रस्ता माझा.
हे बघा, मी आत्ताच आले घरी आत्ता. आणि दीदी बसली आहे, साक्षी दीदी अभ्यास करत. आणि येते वेळेस मेथीची भाजी आणली. आता आम्ही दोघीच राहता इथं, विजय आणि विजयचे पप्पा गावाकडे राहतात. हे बघा, हे आहे लातूरची रूम आमची. दीदीच्या शिक्षणामुळे लातूरला राहावं लागते आम्हाला. तर तर आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. चला मग आता जेवण करता आता. आणि त्यांना फोन करायचे, फोन करून मग नंतर जेवण करता. त्यांनी तिकडे स्वयंपाक काय काय केले बघते विजयदादांनी त्याच्या पप्पासाठी, त्याच्यासाठी गावाकडे. आणि त्यांचं काम पण गावाकडेच चालू आहे. पहिले त्यांनी पुण्याला राहत होते, विजय माझ्यापाशी राहत होता आणि त्यांना पण इथंच होता बशेश्वर कॉलेजला. आता त्याची बारावी झाल्यामुळे त्यांना गावाकडे गेलाय, गावाकडेच ॲडमिशन पण करायला आहे. तर चला मग आता ठेवते. तर सपोर्ट करायला विसरू नका बरं. चला मग बाय.